नमस्कार मंडळी, जेव्हा जेव्हा आपले दात किडायला लागतात किंवा मग पोकळ होतात तेव्हा जर आपल्याला त्यामागील कारण समजलं तर आपण त्यावर योग्य उपचार करू शकतो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टींबद्दल सांगणार आहे जी तुम्ही चावून खाल्ली पाहिजे. तुम्हाला दातांमध्ये पोकळी असू देत, दात किडायला लागलेले असू देत, दात पोकळ झाले असू देत, दात दुखू लागले असू देत किंवा मग दात पिवळे झाले असतील, त्यामुळे तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. तुमचे दात पुन्हा नवीन आणि चमकदार होतील. आज मी जी पद्धत शेअर करत आहे ती कोणत्याही वयामध्ये वापरली जाऊ शकते. तुम्ही लहान मूल असाल, तुमचे दात खराब होत असतील, तुम्हाला पोकळीचा त्रास होत असेल, तुम्ही वृद्ध असाल, तुम्ही तरुण असाल आणि तुम्हाला कोणत्याही दंत समस्या असतील तर ही गोष्ट तुम्हाला उत्कृष्ट परिणाम देते. आता व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनही Krishvi's vlog या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी माझे नवीन व्हिडिओज बनवेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर देखील करा. तर चला लगेचच सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी पहिली गोष्ट बघणार आहोत ती म्हणजे तुम्हाला ती गोष्ट चावून खायची आहे आणि दुसरं म्हणजे मी तुम्हाला तुमच्या दातांसाठी एक उत्तम व्यायामसुद्धा सांगणार आहे. ही एक अतिशय सोपी प्रक्रिया आहे, प्रत्येकाने ते करायला हवं, जेणेकरून तुमचे दात अजिबात खराब होणार नाहीत आणि जर ते झाले तर ते पुन्हा निर्माण होतील. जेव्हा जेव्हा आपल्या दातांना समस्या येतात तेव्हा त्यावर एक बायोफिल्म जमा होते. हे बायोफिल्म म्हणजे काय? जेव्हा दातांच्या कोणत्याही पृष्ठभागावर एक थर जमा होतो तेव्हा आपण त्याला बायोफिल्म असं म्हणतो. हे लहान मुलांच्या दातांकडे बारकाईने पाहिलं तर जर त्यांनी दात स्वच्छ केले नाहीत तर त्यांच्या दातांवरती एक पिवळा थर जमा होतो, एक थर जमा होतो. तुम्ही सामान्यतः बायोफिल्म समजू शकता. आणि अशा वेळी जेव्हा जेव्हा स्निग्धता आणि निसरडेपणा असतो तेव्हा ते बॅक्टेरियांना वाढवण्यासाठी एक परिपूर्ण वातावरण तयार करतं. काय होतं, आपल्या हवेमध्ये एक स्टॅफिलोकोकस नावाचा जीवाणू असतो. हा स्टॅफिलोकोकस काय करतो, तो बायोफिल्मवर म्हणजेच आपल्या दातांवरील पिवळ्या पृष्ठभागावरती स्थिर होतो आणि तो खाण्यास सुरुवात करतो. जेव्हा तो ते खातो तेव्हा तो आपल्या दातांवरील इनॅमल देखील खातो. दात इनॅमल म्हणजे काय, हा दातांवर एक संरक्षक थर असतो, एक चमकदार असा थर असतो जो दातांना चमकवतो आणि तो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जर हा थर खराब झाला तर त्यामुळे दातांची संवेदनशीलता वाढू शकते, जसं की सुन्नपणा किंवा मग मुंग्या येणं. म्हणूनच ते खूप महत्त्वाचं आहे. तर आपण काय करावं, आपल्याला आपले दात स्वच्छ करावे लागतील आणि त्यांना पी एच नियंत्रित करावा लागेल. आपण पी एच कसा नियंत्रित करू शकतो? आपले दात आपल्या तोंडामध्ये असतात आणि लाळ आपल्या तोंडामध्ये तयार होते. ही लाळ ज्याला आपण लाळच म्हणतो ती तयार होते. या लाळेचा पी एच नेहमी जास्त असावा. पी एच जितका जास्त असेल तितके आपले दात मजबूत होतात.
जेव्हा जेव्हा पी एच कमी होतो तेव्हा दातांच्या समस्या उद्भवतात, दातांमध्ये क्षय होऊ लागतो. आता हा पी एच वाढवण्यासाठी आपल्याला नक्की काय करावं लागेल? आपण अल्कधर्मी पदार्थ खाण्यास सुरुवात केली पाहिजे. त्याआधी पी एच कसा आम्लयुक्त होतो ते समजून घेऊया, ज्यामुळे आपले दात किडायला सुरुवात होते. जेव्हा जेव्हा आपण गोड पदार्थ खातो, जसं की गोड पदार्थ जसं की चॉकलेट असेल किंवा फळं किंवा इतर कोणतेही गोड पदार्थ जे आहेत ते, तर याच्यामुळे काय होतं की दात गोड होतात, ज्यामुळे पी एच क पी एच लेवल कमी होते आणि त्यामुळे काय होतं, लाळेमध्ये आम्लयुक्त वातावरण तयार होतं आणि तिथले बॅक्टेरिया त्या आम्लयुक्त वातावरणाला आवडतात, म्हणून ते आपल्या दातांवर पुन्हा हल्ला करतात आणि त्यांना खाजवतात, ज्यामुळे रात्री दातदुखी आणि पोकळी निर्माण होतात, म्हणजे दात किडतात. तर ही दोन महत्त्वाची कारणं आहेत. आता आपण काय करायचं, अल्कधर्मी लाळ कशी वाढवायची ते आपण शिकूया. तर तुम्ही काय करावं, हिरव्या पालेभाज्या जास्त खाण्याचा प्रयत्न करा. त्या कच्च्या असाव्यात, उदाहरणार्थ काकडी किंवा हलके उकडलेली काकडी खा, त्या नीट चावून घ्या. किंवा मग तुम्ही जे काही खात आहात, गाजर खात आहात, मुळा खात आहात, जर तुम्ही त्या चावू शकत नसाल तर त्या स्मूदीमध्ये बारीक करा आणि खा, तरीही ते तुमच्या दातांचं संरक्षण करेल. यामुळे तुमच्या तोंडामध्ये निर्माण होणारी लाळ अल्कधर्मी राहील, त्याचा पी एच वाढेल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या दातांचं संरक्षण करू शकाल. आता मी तुम्हाला सांगते की दात घासणं महत्त्वाचं आहे की नाही. टूथब्रश कधी कधी आवश्यक असतात आणि कधी कधी नाहीत. ते आवश्यक आहे कारण ते आपले दात स्वच्छ करतात आणि जास्त वापरल्याने इनॅमलसुद्धा नष्ट होत नाही. तर आपण दिवसातून किती वेळा ब्रश करावं? तुम्ही दिवसातून फक्त दोनदा ब्रश करावा, एकदा सकाळी उठल्यावरती आणि एकदा रात्री झोपताना. पण उठल्यानंतर लगेच लगेचच ब्रश करू नका. जर तुम्ही लगेच ब्रश केला तर तुमच्या तोंडातील अल्कधर्मी लाळ, ज्याचा पी एच जास्त असतो, झपाट्याने त्याचा पी एच कमी होतो, कारण आपण रासायनिक पेस्ट वापरतो. तर ब्रश करताना तुम्ही काय लक्षात ठेवलं पाहिजे, कोणतीही आयुर्वेदिक पावडर वापरून पहा, टूथपेस्ट वापरा किंवा मग जसं मी आधी सांगितलं आहे तुम्ही थोड्या प्रमाणामध्ये टूथपेस्ट देखील वापरू शकता किंवा जर तुम्ही पेस्ट वापरत असाल तर खूप कमी प्रमाणामध्ये ती वापरण्याचा प्रयत्न करा. शेंगदाणे एवढ्या आकाराचा, जास्त प्रमाणामध्ये नाही. जेव्हाही तुम्ही ब्रश करता तेव्हा ब्रश करण्यापूर्वी भरपूर पाणी प्या, हे फायदेशीर ठरेल कारण तयार होणारी लाळ आम्लयुक्त वातावरण तयार करणार नाही, कारण ती पोटात जाईल. हे चांगल्या पचनासाठी देखील आवश्यक आहे. आता आपल्या दातांचं संरक्षण करण्यासाठी आपण कोणते पदार्थ चावून चावून खावेत ते जाणून घेऊया. त्यापूर्वी मी तुम्हाला सांगते की जर तुमच्या दातांमध्ये पोकळी निर्माण झाली किंवा तुमचे दात पोकळ झाले आहेत तर आपण ते दुरुस्त करू शकतो का? आपण आपले दात दुरुस्त करू शकतो का? आपण ते कसे दुरुस्त करू शकतो? त्याचं पुनर्खच्चीकरण करून, म्हणजे दातांमध्ये खनिजे पुन्हा समाविष्ट करून, जेव्हा जेव्हा दातांमधील खनिजे काढून टाकण्यास, खराब होण्यास किंवा मग गमावण्यास सुरुवात होते तेव्हा डिमिनरलायझेशन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रक्रियेमुळे दातांमध्ये पोकळी तयार होऊ लागते. ही प्रक्रिया थोडी मंद असते, पण एक वर्ष, दोन वर्ष किंवा तीन वर्षांनी जर तुम्ही मी सांगत असलेल्या गोष्टी करत राहिलात तर दातांमधील पोकळी हळूहळू भरू लागतील आणि तुम्ही तुमचे दात पूर्णपणे पुनर्संचयित करू शकाल.
तर मी तुम्हाला काय करायचं ते सांगते. तुम्हाला झायलोटॉल असलेले कोणतेही फळ खावे लागेल. रिमिनरलायझेशनसाठी काय करावं? तुम्हाला तुमच्या दातांमध्ये कॅल्शियमची कमतरता रोखण्याची आवश्यकता आहे. या कॅल्शियमच्या कमतरतेची भरपाई करण्यासाठी तुम्ही तीळ वापरू शकता. पांढरे किंवा काळे कोणत्याही प्रकारचे तीळ वापरा. हिवाळा येत आहे आणि तुम्ही ते गृहीत धरलं पाहिजे, म्हणून महिन्यातून किमान पंधरा दिवस तरी तीळ खाण्याची खात्री नक्की करा. तुम्ही ते कोणत्याही स्वरूपामध्ये खाऊ शकता. पंधरा दिवस तीळ खाण्याची सवय लावा. भाजलेले तीळ एक चमचा चघळून खा, लाडू बनवा की ते खा, पण तीळ खा. तीळ खाल्ल्याने काय होतं, ते तुमच्या कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यास मदत करतं. किंवा नैसर्गिक कॅल्शियम असलेले पदार्थ खाण्यास सुरुवात करा. हे तुमच्या दातांमधील गमावलेल्या खनिजांचं पुनर्खच्चीकरण करण्यास देखील मदत करतं. तुम्ही दुसरी गोष्ट म्हणजे खाल्ल्यानंतर नेहमी तोंड स्वच्छ धुवा. खाल्ल्यानंतर तोंड स्वच्छ धुताना एक कप पाणी घ्या, त्यात दोन चिमूटभर मीठ घाला. मिठामध्ये सोडियम क्लोराईड असतं आणि ते खूप चांगलं डिटॉक्सिफायर आहे. तुम्ही हे मिठाच्या पाण्याने धुवावं आणि तुमच्या बोटाने किंवा ब्रशने दात पूर्णपणे स्वच्छ करावे. यामुळे तुमच्या दातांमधील कोणताही कचरा जो आहे तो निघून जाईल, ज्यामुळे खनिजांचं नुकसान टाळता येईल. तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे ती तिसरी गोष्ट म्हणजे दिवसभर काही जास्त चघळू नका. याचा अर्थ असा की जर तुम्ही दिवसभर थोडंसं थोडंसं अन्न खात राहिलात, जसं की चिप्स, आईस्क्रीम किंवा काहीतरी चघळत राहिलात, तर तुम्ही दिवसभर असे करू नका. यामुळे तुमच्या दातांच्या खनिजांचं नुकसान देखील होतं. यामुळे तुमचे दात ज्या वातावरणामध्ये राहतात त्या वातावरणाचं नुकसान होतं. म्हणून आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे, जेव्हा तुम्ही जेवता तेव्हा आणि लगेचच तुम्ही एक छोटासा व्यायामसुद्धा केला पाहिजे. तो व्यायाम काय आहे? दंत व्यायाम. तुम्ही हा व्यायाम कसा करता? तुम्हाला काय करावं लागणार आहे, जेवणानंतर थोडीशी बडीशेप खायची आहे, साखर घालायची नाही त्याच्यामध्ये, बडीशेप हळूहळू खायची आहे. एक छोटा चमचा चावून किंवा मग एक दिवस तुम्ही नारळाचा एक छोटा तुकडा घेऊ शकता आणि तो चावू शकता. ते काय करतं तर नारळामध्ये तुरट गुणधर्म असतात, ज्याला आपण लॉरिक ॲसिड म्हणतो. ते काय करतं, ते दात स्वच्छ करतं आणि चावल्याने हिरड्या आणि दात मजबूत होतात, ज्यामुळे दातांमधील खनिजे पुनर्संचयित होण्यास मदत होते. आता मी तुम्हाला ती गोष्ट सांगत आहे, त्याचा एक छोटासा तुकडा जो आपण खाल्ल्यानंतर आपल्या दातांमध्ये खनिजे तयार होणार आहेत आणि जे आपले दात पुनर्संचयित करत करणार आहेत. तर आपल्याला काय खायचं आहे तर बघा, त्याचं नाव जे आहे ते आहे झायलोटॉल. झायलोटॉल हा एक गम आहे ज्याला आपण चुंगम म्हणतो, पण तुम्हाला बाजारामध्ये झायलोटॉलचे अनेक प्रकार आढळू शकतात. तुम्ही कमीत कमी साखरेचे प्रमाण असलेले पदार्थ निवडा, ते आणा आणि जेवणानंतर ते चावा. यावर असंख्य अभ्यास झाले आहेत आणि असं आढळून आलं आहे की ते दात पुनर्संचयित करू शकते. ते कसे कार्य करते? जेव्हा आपण ते चावतो तेव्हा ते लाळ निर्माण करतं, जे आपले दात बरे करण्यास मदत करतं. हे पोकळी पिवळेपणा आणि दात गळणं दुरुस्त करण्याससुद्धा मदत करतं. या सर्व समस्या दूर होतात आणि दात बरे होऊ लागतात. तर तुम्ही झायलोटॉल वापरू शकता. त्यानंतर मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगते, ती खूप महत्त्वाची आहे. जर तुमचे दात खूप खराब झाले असतील आणि तुम्हाला दातदुखीचा त्रास होत असेल तर तुरटीची राख वापरून पहा. यालाच आपण तुरटी पावडरही म्हणतो. ते कसे तयार केले जाते तर बघा, एक तवा घ्यायचा, त्या तव्यावरती ही तुरटी थोडीशी गरम करायची, त्यावर त्याच्यानंतर संपूर्ण तव्यावरती ती पसरून द्यायची आणि गरम तव्यावरती ती पसरून दिल्यानंतर ती गरम होईल. तर अशा वेळी काय होईल की तुरटी थोडीशी वितळेल आणि संपूर्ण तवा जो आहे तो पांढरा होईल. आता तुम्हाला गॅस बंद करावा लागेल, तो थंड होऊ द्यायचा आणि तो खरवडून काढायचा आणि एका डब्यामध्ये ठेवायचा. तुरटीची राख तयार होते. दातदुखी आणि दात किडण्यासाठी ते खूप चांगलं आहे. ते कसं वापरायचं तर एक चिमूटभर घ्यायचं, ते तुमच्या तळहातावर किंवा चमच्यामध्ये ठेवायचं, त्यात तीन किंवा चार थेंब मोहरीचं तेल घालायचं, ते एकत्र मिसळायचं, नंतर ते कापसावरती किंवा कापसाच्या कपड्यावरती भिजवायचं आणि तुमच्या दातांमधील कोणत्याही पोकळीवरती ते लावायचं किंवा हलक्या हाताने मालिश करायची. यामुळे तुमचे दात चमकतील, पोकळी तयार होणं थांबेल आणि दातसुद्धा बरे होतील. त्याचे आश्चर्यकारक परिणाम आहेत आणि वेदनांपासून आरामसुद्धा मिळतो. आणि मी वेदनेसाठी लवंग तेलाचा देखील उल्लेख केला आहे. तुम्ही लवंग तेलाचा एक थेंब मोहरीच्या तेलामध्ये मिसळून कापसाच्या बॉलवरती ठेवून दाताखाली दाबून देखील वापरू शकता. जर तुम्हाला रात्री वेदनांमुळे झोपच येत नसेल तर हे नक्की वापरून पहा. मला आशा आहे की आजची माहिती तुम्हाला नक्कीच उपयुक्त वाटली असेल. कृपया माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.